नमस्कार मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की वाटपाचा दावा आहे आणि त्या वाटपाच्या दाव्यामध्ये केस ही इव्हिडन्सच्या स्टेजची आहे, पुरावा देण्याच्या स्टेजची आहे, तर त्या पुरावा देण्याच्या स्टेजमध्ये आपल्याला जुने सातबाराचे उतारे, जुने फेरफार उतारे हे दाखल करावे लागतात का? तर अशा प्रकरणांमध्ये म्हणजे विशेषतः वाटपाच्या प्रकरणामध्ये जेव्हा आपण एखाद्या मिळकतीमध्ये हिस्सा मागत असतो तर त्या मिळकतीमध्ये आपला हिस्सा कसा आहे, ती मिळकत वडिलार्जित असेल तर ती वडिलार्जित मिळकत कशी आहे, आधी कोणाची होती आणि नंतर ती पुढे कशी कशी उतार्यावर लागत गेली, ट्रान्सफर होत गेली, हे आपल्याला त्यासाठी कागदपत्रे दाखल करावे लागतात. आणि जर एखादी मिळकत असेल जी एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी घेतलेली आहे असं आपलं म्हणणं असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला एकत्र कुटुंबाच्या मिळकती कोणत्या होत्या, त्याचं उत्पन्न काय होतं हे दाखवण्यासाठी आपल्याला जुने सातबाराचे आणि सहाड्याचे जे उतारे आहेत, ज्याला फेरफार उतारे असं आपण म्हणतो, तर ते माननीय न्यायालयामध्ये दाखल करून आपल्याला ते पुराव्यामध्ये सिद्ध करावे लागतात. पब्लिक डॉक्युमेंट असल्यामुळे त्याला निशाणी नंबर पडतो, परंतु आपल्याला हे जुने कागदपत्र दाखल करून आपला हिस्सा कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी ती कागदपत्र आवश्यक असतात.